तर नमस्ते मित्रांनो, आजपासून मी तुम्हाला माझ्या या चॅनलवर विविध प्रकारच्या कथा सांगणार आहे. तर तुम्ही या कथा नक्की ऐकाव्यात आणि तुम्हाला तुमच्या जीवनात काय उपयोगी पडल्यात, कशा उपयोगी उपयोगी पडल्यात जरूर सांगाव्यात. हां, तर आजच्या आपल्या पहिल्या कथेचं नाव आहे म्हाळसापती आणि साई नाव. तर जेव्हा साईबाबा लग्नाच्या वऱ्हाडासोबत पहिल्यांदा शिर्डीला आले होते ना, तेव्हा ना त्या खंड ते खंडोबाच्या मंदिरासमोर थांबले. मग त्या मंदिराचे पुजारी आहेत ना, त्या म्हाळसापतींनी, पुजारी म्हणजे कोण, म्हाळसापती, यांनी बाबांना ना आवाज दिला. काय म्हणून आवाज दिला तर आओ साई. आणि त्यांच्या तो आवाज त्यांच्या मुखातून आपोआप पडला होता. मग त्या दिवशीपासून त्यांना सगळे साई साई म्हणून ओळखू लागले. तर साई या शब्दाचा अर्थ काय होतो माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो? साई म्हणजे साधू किंवा स्वामी असा होतो. तर या कथेमधून तुम्हाला काय शिकायला मिळते, तर देव आहे ना तो सर्व प्राण्यांमध्ये वास करतो. अहंकार सोडून श्रद्धेने वागावे आपण, संकटाच्या वेळी धीर सोडू नये. तर चला मित्रांनो, भेटूया दुसऱ्या कथेमध्ये.